यंदाच्या टाटा IPL स्पर्धेचा अंतिम सामना आज सायंकाळी 7:30 वाजता अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जात आहे. यंदा अंतिम फेरीत पोहोचलेल्या दोन्ही संघांनी IPL स्पर्धा कधीच जिंकलेली नाही. त्यामुळे IPLचा नवा विजेता मिळणार हे पक्कं. पण त्यातूनही कोणत्या संघाचे जास्त चाहते आहेत, सट्टाबाज, तज्ज्ञ आणि यावर्षी पहिल्यांदाच AI टूल्सने देखील कोणता संघ IPL जिंकेल याचे भाकीत केले आहे. तर कोण जास्त फेवरेट आहे आणि का, हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Grok, Gemini आणि ChatGPT या AI prediction मॉडेलनेही RCBला पसंती दिली आहे. त्याचे कारणही त्यांनी दिली आहेत. क्वालिफायर 1मध्ये पंजाबचा दणदणीत पराभव करत RCBने अंतिम फेरीत प्रवेश केला. त्या सामन्यात RCBने पंजाबला फक्त 101 धावात गुंडाळले आणि 11 षटकात लक्ष्यांचा पाठलाग केला. RCBची ही संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट कामगिरी होती. ग्रोकने देखील RCBलाच पसंती दिली आहे. उत्कृष्ट फलंदाजी आणि सलग विजय मिळवल्याने RCBचे मौन धैर्य देखील उंचावले आहे. डेव्हिड वॉर्नर आणि शेन वॉटसन सारख्या क्रिकेट तज्ज्ञांच्या मते RCB यंदा विजेता ठरू शकते. त्याचबरोबर पंजाबला देखील कमी लेखता येणार नाही. त्यांनी या संपूर्ण स्पर्धेत जबरदस्त कामगिरी केली आहे. विशेषतः क्वालिफायर 2मध्ये त्यांनी बलाढ्य मुंबई इंडियन्स विरुद्ध 203 धावांचा आव्हानात्मक पल्ला श्रेयस अय्यरच्या संयमी खेळीने पार केल्याने पंजाबचे देखील मौन धैर्य देखील उंचावले आहे. तथापि RCB विरुद्ध पंजाब किंग्सचा आधीचा पराभव हा पंजाबच्या कमकुवतपणाला अधोरेखित करतो. सामन्याचे ठिकाण हे देखील या सामन्याची महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. पंजाब या हंगामात अहमदाबादमध्ये आधीच 2 सामने खेळले आहेत आणि जिंकले देखील आहेत. दुसरीकडे RCB या मैदानावर एकही सामना खेळलेला नाही. दव, खेळपट्टीची परिस्थिती हे फॅक्टर आता महत्त्वाचे ठरणार आहे. सट्टा बाजारात देखील RCBलाच पसंती मिळत आहे. कॅनेडियन रॅपर डेक याने RCBवर तब्बल 6 कोटी 40 लाख रुपयांचा सट्टा लावला आहे. तुम्हाला काय वाटते, यावर्षी IPL कुठली टीम जिंकेल, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.